नमस्कार. आज कोल्हापूर नगरीमध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि सामाजिक जीवन कसं आहे हे बघायला मिळालं. औचित्य होतं प्रतापसिंह उर्फ बाळासाहेब जाधवांचं सहस्त्रचंद्र दर्शन आणि आज त्यांचा वाढदिवस. या निमित्ताने महाराष्ट्र आणि देशभरातील अनेक मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक जडणघडणीमध्ये पुढारीचं एक खूप मोठं योगदान आहे. बाळासाहेबांचे वडील स्वर्गीय गगो जाधव साहेब यांनी हे रोपटं लावलं पुढारीचं. हे छोटेसे रोपटे लावले, त्याचा वेलू आज गगनावरती गेलेला आहे आणि मोठा वटवृक्ष झालेला आहे. आज बाळासाहेबांचं, प्रतापसिंहांचं इतकं मोठं काम आहे सामाजिकदृष्ट्या कोल्हापूरच्या जडणघडणीमध्ये आणि महाराष्ट्रातील सामाजिक चळवळींमध्ये बाळासाहेबांच्या योगदानाबद्दल सर्वांना परिचित आहे, सर्वांना माहीत आहे. परंतु सामाजिकदृष्ट्या त्यांनी काय काय काम केलं हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण सियाचीन सारख्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी एक खूप मोठं हॉस्पिटल त्यांनी उभं केलेलं आहे आणि आज त्या ठिकाणी जवानांना त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते. कोल्हापूरमधील रस्ते बांधणी असेल, टोलचा विषय असेल, कोल्हापूर आपल्या सीमावर्ती भागातील विषय असेल, लोकांचे प्रश्न असतील, अनेक विषयांमध्ये बाळासाहेबांनी कायम पुढाकार घेतला. आणि म्हणून आज असं म्हणावंसं वाटतं की बाळासाहेब हे खऱ्या अर्थाने राजकीय नेते जरी नसले तरी सामाजिक सुधारणेचे पुढारी आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण पुढारीचा जो सहभाग आहे, छोट्या छोट्या घटकाला पुढारी वाचल्यानंतर माझ्या ग्रामीण भागातील काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत या संदर्भामध्ये अत्यंत जागरूकपणे एक पत्रकारिता, हाडाची पत्रकार कशा असावेत आणि आज मुख्य संपादकांची जबाबदारी गोगो जाधव साहेबांनी त्या काळामध्ये गोगो जाधव साहेबांनी जे काम उभं केलं ते काम प्रतापसिंहांनी आपल्या खांद्यावरती घेतलं आणि त्या कामातून महाराष्ट्राच्या जनमानसाला न्याय देणारा पुढारी, हा पेपर घराघरामध्ये सत्याची बाजू मांडणारा पुढारी, अन्यायाविरुद्ध त्या ठिकाणी लढणारा पुढारी. आणि म्हणून बाळासाहेबांनी केवळ हे वर्तमानपत्रच चालवलं नाही तर वेळ प्रसंगी शेतकऱ्याचा प्रश्न असेल, दीनदुबळ्यांचा प्रश्न असेल, रस्त्यावरचा संघर्ष सुद्धा बाळासाहेबांनी केलेला आहे. आणि त्यामुळे आज बाळासाहेबांच्या 80 वर्षाच्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातील दिग्गज लोक त्या ठिकाणी पोहोचले. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. आज उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि आजच्या कार्यक्रमाला ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सुद्धा या कार्यक्रमासाठी आज त्या ठिकाणी उपस्थित होते. कोल्हापूरचे शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि हे महाराष्ट्राला एक वेगळेपण जे आहे, हे वेगळेपण या सत्ताधारी विरोधक सगळेच एक होऊन ज्या पद्धतीने बाळासाहेबांचं सार्वजनिक आणि सामाजिक जीवन अत्यंत चांगलं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी जनमानसाच्या प्रश्नाला वाचा फोडून ते प्रश्न महाराष्ट्राचे ते एक अग्रभागी मांडणे आणि ते प्रश्न सोडवणं याच्यासाठी संपूर्ण आपलं आयुष्य दिलेले बाळासाहेब, परंतु केवळ मागे न राहता बदललेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी केवळ पुढारी या वर्तमानपत्रावरती न थांबता पुढारीचं चॅनेल काढलं, टोमॅटो त्या ठिकाणी जे काही मीडियाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे लागतं त्या त्या माध्यमातून 21व्या शतकामध्ये जो बदल आहे तो बदल त्यांनी स्वीकारला. आणि गोगो जाधव साहेबांनी त्यांच्यावरती कमी वयामध्ये जी जबाबदारी दिली होती ती अत्यंत प्रभावीपणे सांभाळणारे बाळासाहेबजी प्रतापसिंहजी जाधव साहेब त्यांच्यावरती एक सिंहायन एक पुस्तक देखील काढण्यात आलेलं आहे. त्यांचे वेगवेगळे लेख असतील, अनेक आयुष्यभराचा संघर्ष जो आहे तो त्या पुस्तकाच्या माध्यमातून आपण आज सर्वांना मी या त्यांच्या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने सर्वांना विनंती करेल की ते पुस्तक आपण जरूर वाचलं पाहिजे, कारण एका संघर्षाची कहाणी आहे आणि एका कुटुंबामध्ये गोगो जाधव साहेबांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला होता, बाळासाहेबांना सुद्धा त्याच पुरस्काराच्या त्या एका उंचीचे पुरस्कार एका कुटुंबामध्ये मिळवणारं हे महाराष्ट्रातील दुसरं कुटुंब आहे. एक आदरणीय पवार कुटुंब, हे पवार कुटुंबामध्ये सुद्धा 3 भावांना पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण अशा प्रकारचे पुरस्कार मिळालेले आणि म्हणून त्यानंतर महाराष्ट्रातील हे दुसरं कुटुंब आहे, जाधव साहेबांचं कुटुंब आहे की ज्यांनी अशा पद्धतीचे इतकं चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून देशाच्या सर्वोच्च पुरस्कारांमध्ये त्यांचं कुटुंब या त्या ठिकाणी आपण पाहतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील या व्यक्तींनी जे एवढं काम उभं केलेलं आहे, किमान आपण त्याचा एक वेगळा एक आदर्श एक निर्माण करण्यासाठी कोल्हापूरचं एक वेगळं रांगडेपण आहे, ते वेगळं रांगडेपण कधीही बाळासाहेबांनी न सोडता ते रांगडेपण जपण्याचा प्रयत्न केला, आपल्या पुढारीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून अशा बाळासाहेबांच्या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी दोन वक्त्यांच्या विशेष करून भाषणाचं मी आज त्या ठिकाणी पाहिलं की राज्याचे मुख्यमंत्री असे म्हटले की बाळासाहेबांची शतक पूर्ण होताना, म्हणजे त्यांची शताब्दी महोत्सव असेल किंवा त्यांच्या 100वा त्यांचा वाढदिवस साजरा करताना त्या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पवार साहेब आणि सर्वच या विचारपीठावरील सर्व माणसं तो कार्यक्रम आपण महाराष्ट्रामध्ये साजरा करूयात. आणि त्याचबरोबर माननीय अजितदादा यांनी ज्या पद्धतीने कोल्हापूरच्या सभोवताली कशा पद्धतीने कोल्हापूरमध्ये बदल होत चाललेला आहे, कशा पद्धतीने शासकीय योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सारथीची योजना असेल, अनेक सेंटर्स उभे करणारे, 1000 कोटीचं कॉलेजेस असतील, अनेक डेव्हलपमेंट्स आहेत. आणि म्हणून कोल्हापूरचं जो कोल्हापुरी जो बाज आहे तो टिकून त्या ठिकाणी बदलत्या काळामध्ये आपल्या नवीन येणाऱ्या पिढीसाठी जी जी साधनं लागतात, जे जे इंजिनिअरिंग कॉलेज असतील, डेव्हलपमेंट्स असतील, अनेक गोष्टी असतील, त्यासाठी त्यांनी आपल्या भाषणामधून अजून पुढची अपेक्षा व्यक्त केली की कोल्हापूरचा आता आपण या ठिकाणी थोडासा या ठिकाणी कोल्हापूरचे जे हद्दवाढी आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांनी प्रश्न त्या ठिकाणी विचारले की त्या सुद्धा सर्वांनी सहकार्य केलं तर आपण कोल्हापूरचा कायापालट करूया, त्यासाठी तुम्ही सर्वांनी पुढे आलं पाहिजे आणि सहकार्य केलं पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये बदलत्या स्वरूपामध्ये आपल्याला डेव्हलपमेंटची ही अत्यंत गरज आहे. आणि त्यामुळे कोल्हापूरचं कोल्हापुरी जपणं आणि कोल्हापूरचं जे काही रांगडेपण आहे ते जपत असताना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निश्चित विकासाचा मार्ग डोक्यामध्ये ठेवून आपल्याला डेव्हलपमेंट हे करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आज जो बाळासाहेबांच्या सहस्रचंद्रदर्शनच्या निमित्ताने जो कार्यक्रम झालेला आहे तो कार्यक्रम निश्चितरित्या या महाराष्ट्राला वेगळी दिशा दाखवण्याचं काम करेल की महाराष्ट्रामध्ये एक अजून एक संस्कृती आहे की विरोधक असू देत किंवा कुणी असू देत, एकत्र येऊन या महाराष्ट्रातील मोठ्या व्यक्तीचा सन्मान करणं, त्याच्या आनंदाच्या क्षणामध्ये आपण सामील होणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. राजकीय दृष्ट्या एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करताना वेगवेगळ्या आखाड्यांवरती कुठल्याही पद्धतीच्या पातळीवरती जात असताना, परंतु हा एक महाराष्ट्राचा संस्कार इथल्या महाराष्ट्रातील सामाजिक, राजकीय, सहकार या सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी जपलेला आहे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि बाळासाहेबांना या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.